वाटचाल श्रीमंतीची. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व मराठी माणसांच्या आशीर्वादाने तुमच्या समोर आणतोय श्रीमंती, एक असा उपक्रम जिकडे मी माझी म्युच्युअल फंड जर्नी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. ऑलराईट, नुसती म्युच्युअल फंड जर्नी नाही, ओव्हरऑल माझा हा म्युच्युअल फंड बिझनेस जो शून्यापासून मी सुरू करणार आहे त्याची वाटचाल, ओके, त्याचे प्रत्येक टप्पे मी तुमच्या समोर आणणार आहे. ऑलराईट, त्याबरोबर माझी टीम पण तुमच्याबरोबर असणार आहे, तुमच्याबरोबर डिस्कशन आम्ही करत राहणार आहोत, जेणेकरून माझ्या मराठी माणसाला नुसतं अमीर नाही बनवायचं तर आपल्याला श्रीमंत बनवायचं आहे, आपल्याकडे श्रीमंतीच्या मार्गाने आपल्याला चालत जायचंय. आज माझ्याबरोबर माझी टीम आहे, ओके, माझे स्टुडंट्स आहेत, प्लस माझे क्लायंट्सही आहे आपण म्हणू शकतो. असेच बरेच लोकांच्या घरांपर्यंत आम्हाला पोहोचायला, ओके, तुमच्यातल्या बऱ्याच लोकांची मदतही लागणार आहे, तुमचा खूप आशीर्वाद लागणार आहे आणि ऑफकोर्स ही सगळी वाटचाल आपण करायचं आहे आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेने आणि सर्वांच्या घरी भरपूर लक्ष्मी यावी हीच अपेक्षा आहे माझ्याकडनं आणि माझ्या टीमकडनं. सो परत तुमचा निरोप घेतो आणि प्रत्येक नवीन व्हिडिओ या चॅनलवरती तुम्ही बघाल. ओके, इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे. जाता जाता परत एकदा नेहमीसारखं जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व मराठी माणसांच्या आशीर्वादाने आपली एक नवीन एक जर्नी तुमच्या समोर मी आणतोय श्रीमंतीची.
आप समझ में आ रहा है कैसा प्रॉब्लेम होता है शूटिंग वालों का. काहीतरी बोला, तुम्ही बोला आता मराठीमध्ये. If you expect me to say, मी कन्नडात बोलायला
हा.
प्राप्तीचं.